नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. Aloo paratha तर तुम्ही बनवलाच असेल, पण आज मी मस्त झणझणीत एक वेगळा पदार्थ घालून batatyache parathe बनवणार आहे. याआधी असे batatyache parathe तुम्ही नक्कीच बनवले नसतील. खूप टेस्टी स्वादिष्ट लागतात हे पराठे, किती खाऊ आणि किती नाही असं होतं. चला मग हे batatyache parathe कसे बनवायचे ते बघूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आणि मिक्सरला हे वाटून घ्यायचं. आता त्यानंतर इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. आपलं नेहमीचंच चपातीचं पीठ आहे. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते घालायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि एक छोटा चमचा तेल घालायचं. त्यानंतर हाताने हे सर्व पिठाला चोळून घ्यायचं. यामध्ये थोडी हळद घालायची, म्हणजे मग पराठे दिसायला खूप छान दिसतात. आता त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. कणिक जरा नरमच भिजवायची, न जास्त घट्ट न जास्त पातळ भिजवायची. तर हे बघा, अशी कणिक भिजवायची. ही कणिक अर्धा तासासाठी मुरवत ठेवायची. आता त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. त्यासाठी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे साल काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेत. त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा लाल तिखट घालून याची आपल्याला जाडसर पूड बनवून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही तीन चार लसणाच्या पाकळ्या घातल्या तरी चालेल. तर ही आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. हिला जरा साईडला ठेवून देऊ आणि ही कशासाठी बनवली हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. चला आता स्टफिंगची तयारी करूया. त्यासाठी मी इथं चार मीडियम साईजचे बटाटे उकडून साल काढून थंड करून घेतलेत. तर हे आपल्याला किसून घ्यायचेत. किसल्यामुळे यामध्ये लम्स राहत नाहीत. तर जर बटाट्यामध्ये लम्स राहिले तर पराठा लाटताना तो फुटतो, त्यामुळे बटाटे असे किसूनच घ्यायचे. तर हे बघा, सर्व बटाटे मी किसून घेतलेत. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. आता त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जरा जास्तच घालायची, याने पराठे खूप चविष्ट लागतात. आता त्यानंतर एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा बडीशेप जाडसर कुटून घालायची. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे हाताने सर्व एकजीव करून घ्यायचं. आता त्यानंतर ह्या सारणाचे एकसारखे गोळे बनवून ठेवायचे. साधारण सहा गोळे तयार झालेत ह्या आकाराचे. इकडे कणिक ही चांगली भिजली आहे. तेलाच्या हाताने कणिक जरा मऊ करून घ्यायची. त्याचे सुद्धा एकसारखे उंडे करून ठेवायचे. आता त्यातलाच एक उंडा घेऊन त्यामध्ये स्टफिंग कसं भरायचं ते मी तुम्हाला सांगते. आधी ह्या उंड्याची अशी वाटी बनवून घ्यायची, कडेने पातळ आणि मध्ये जाड ठेवायची. आता ह्या वाटीला आतून तेल किंवा तूप लावून घ्यायचं. थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं. त्यानंतर स्टफिंगचा गोळा ठेवायचा आणि वाटी बंद करायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरच्या बाजूने पीठ जरा ओढून घ्यायचं आणि तोंड बंद करायचं.
हाताने दाबून ह्याला जरा चपटं करायचं आणि पिठामध्ये घोळून पोळपाटावर असं हाताने दाबायचं, म्हणजे मग सारण कडेपर्यंत पोहोचतं. ही पद्धत तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर दुसऱ्या पद्धतीने पण सारण कसं भरायचं ते तुम्हाला सांगते. तर पिठाचा उंडा घेऊन त्याच्या आधी पुरी लाटायची, वरतून तेल लावायचं, त्यानंतर यावर सारणाचा गोळा ठेवून कडेला चुना घालून तोंड बंद करायचं. मोदक भरतो ना तसंच याचं सुद्धा तोंड बंद करायचं. तर पिठामध्ये घोळून हलक्या हाताने याचा पराठा लाटून घ्यायचा. तर एवढा असा पराठा लाटल्यानंतर यावर आपण जी शेंगदाण्याची चटणी बनवली होती ना ती भुरभुरायची. तुम्ही असं शेंगदाण्याची चटणी लावून पराठे पहिल्यांदाच पाहत असाल. आता वरतून हलकंसं लाटणं फिरवायचं, म्हणजे मग चटणी कणकेमध्ये चांगली रुतली जाते, पराठ्यावरती फिक्स होते. आता त्यानंतर चटणीची बाजू वरती करून पराठा तव्यावर घालायचा आणि मीडियम गॅसवर खालच्या बाजूने जरा शेकला की चटणीवर तूप किंवा तेल लावून पराठा उलटून घ्यायचा. दोन्ही बाजूने मस्त खमंग पराठा भाजून घ्यायचा. खूप मस्त जबरदस्त लागतो हा पराठा. शेंगदाण्याच्या चटणीमुळे अजूनच खमंग आणि झणझणीत लागतो हा पराठा. तोंडाचा अगदी फटकाराच निघून जातो, किती खाऊ आणि किती नाही असं होतं. तर ह्या पराठ्याबरोबर खायला तुम्हाला दही, चटणी, रायता वगैरे कशाचीच गरज पडत नाही. नुसताच जरी खाल्ला तर खूप भारी लागतो. तर माझ्या पद्धतीने बटाट्याचे झणझणीत पराठे एकदा करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा.